Ganpati Bappa.
Hello everyone, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Mayur Waghmare Vlogs या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आजचा दिवस आहे लक्ष्मीपूजन. हा दिवस म्हणजे प्रत्येक मराठी सणाचा एक शुभमुहूर्त. या शुभमुहूर्तावर बरेच मराठी बांधव तसेच आपले सर्व मित्रपरिवार शॉप ओपनिंग किंवा आपल्या व्यवसायाला सुरुवात करतात. तशीच आज व्यवसायाची सुरुवात म्हणजेच विशालदादा आज नवीन दोन ब्रांच ओपन करत आहे त्याच्या सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स या शॉपची, ज्याच्यामध्ये त्यांनी आपली स्वतःची मूळ ब्रँच म्हणजे सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स पनवेल हिलाच जोडून अजून दोन ब्रांच ओपन केलेल्या आहेत. त्या म्हणजे पेन स्पोर्ट्स आणि एक आहे कोपरखैरणे येथे सेवन्टी सेवन्टी स्पोर्ट्स कोपरखैरणे. तर नक्कीच आज आपण त्या दोन्ही ब्रांचला आपण भेट देणार आहोत आणि आज त्याची ओपनिंग सेरेमनीसुद्धा आहे. तर त्यांनी विशालदादाने आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे ओपनिंग सेरेमनीमध्ये सहभाग घेण्यासाठी. तर मी निघालो आता घरातून, सकाळचे वाजले दहा आणि शॉप ओपनिंग ठेवले विशालदादाने अकरा वाजताची पेन स्पोर्ट्सची. सो रस्त्याला जाताना मला मुंबई गोवा हायवेवरती अर्धा तासाचा हा रस्ता आहे आणि सोबत असणारे माझ्या अक्षय पवार. तर जाऊया आपण डायरेक्ट शॉपकडे. अर्ध्या रस्त्यात मला अक्षय पवार भेटणार आहे आणि तिथूनच आम्ही पुढे निघू शॉपकडे. भाई आपला पोचलेला आहे, भाईकडे दिले ड्रायव्हिंग सीट आणि टॉपची अशी ड्रेसिंग मारून भाई निघालाय, जसं की आम्ही पोर बघायला चाललो. मी बसलोय लेफ्ट साईडला कारण की मला खायचं आहे थोडासा सलाड जो होममेड आहे. आता कोणी बनवलं आहे ते नक्कीच तुम्हाला माहीत असेल. तर आता आम्ही निघालो आहे डायरेक्ट शॉपला जायला. ते जो हायवे आहे त्या रस्त्याच्या इथूनच लागून असा शॉप आहे पेन स्पोर्ट्स. तुम्ही बघू शकता ही लोकेशन आहे. हा जातो डायरेक्ट पेनमधनं अलिबागसाठी रोड. अक्षय चाललाय. हे आहेत आई बाबा विशालदादाचे आणि आतमध्ये चालू आहे फोटोशूट. दोन समोसा खाऊन झालाय. संदेश दादा पण आलाय आणि झालेला आहे गणेश पूजन. कॉंग्रॅच्युलेशन्स वा तुला सुद्धा. हे आहे आपली पेन तालुक्यातील सेवन्टीची ब्रांच. हॅलो हॅलो हा विशाल दादा आणि प्रथमेशचे इथे मित्रपरिवार सर्व त्यांना शुभेच्छा देत आहेत. पेन स्पोर्ट वाशी नाका. इथे आहेत सेवन्टी सेवन्टीचे स्पोर्ट्सवेअर, तसेच ॲडिडासमध्ये नायकी असे ट्रॅक पॅन्ट्स. अजून स्टॉक यायचा बाकी, अजून लावला नाही. त्याच्यामध्ये सेवन्टी सेवन्टीच्या नवीन ब्रँडेड जर्सीज बघू शकता तुम्ही. अमरजी, कसं वाटतं तुम्हाला? किती टाइम लागला तुम्हाला पनवेलवरून?
पनवेलवरून अर्ध्या तासात आलो आम्ही, कारण का विशालदाचा आग्रह पण जास्त होता, यायलाच पाहिजे तर खास
मला तर दहा वाजता उठवला, यायलाच लागते बोलते.
म्हणून आम्ही पण आलो.
<laughs>
मित्राला फोन केला, सोबत गर्दी जास्त आहे, नाहीतर मी आज कल्टी दिली असती विशालदाला. पण कोपर करणार नक्की आलो असतो.
पण इथून कोपर करण्याला
नाही, आता जरा गाडीची डिलिव्हरी आहे, म्हणजे मी तिकडे चाललो.
नाही. डिफरंट टाईपचे बॅट्स, एस एस स्पोर्ट्स ज्याचा ब्रँड अँबॅसेडर मला वाटतं धीरज भोईर, अजित मोहिते, त्याच्यानंतर संस्कार स्पोर्ट्स सुमित दादा, त्याच्यानंतर एस डी स्पोर्ट्स सिद्धांत दंत यांचे bat, Thunder special edition Thunder जे भावाचे आपल्या अक्षय भावाची जो यूज करतो नेहमी, अशा सगळ्या प्रकारच्या बॅट्स पण आहेत इथं, जे टॉपच्या ब्रँडेड बॅट्स आहेत. त्याच्यानंतर सेवन्टी सेवन्टीचे शूज नवीन हे अपग्रेड केलेले आहेत, प्युमा. त्याच्यानंतर हे प्युमाचे शूज आहेत, डी एस सीवाले नवीन अपग्रेड केलेले सर्व शूज अवेलेबल केले तिथं. आणि नक्कीच ॲसिक्सचे पण शूज आहेत, पण ते अजून इथे स्टॉकमध्ये नाहीत, ते पनवेल ब्रांचला आहेत. त्याच्यानंतर एस डी स्पोर्ट्सचे bat covers, track pants, seventy सेवन्टीचे sportswear सगळं अवेलेबल ऑलमोस्ट झालेलं आहे. तर याची सुरुवात भाऊ असणार आहे आपला. पेन इथली ओपनिंग सेरेमनी कंप्लीट करून आता आम्ही निघालो विशालदादाच्या दुसऱ्या शॉप ओपनिंगसाठी. आज त्यांच्यासोबत वहिनी पण आहेत, घरात शेठ चांबो वगैरे. आता आम्ही निघालोय कोपर खेरण्याला.
संध्याचा म्हणतो चिकना दिसतंय, पहिल्यापासूनच चिकना.
पहिले पहिल्यापासून गाडी चिकन आहे आमचा. तर आता आम्ही निघालोय कोपर खेरण्याला.
चल
चल बाबा, Okay.
thank you.
हा होता प्रथमेश जो विशालदादा सोबत काम करणार आहे सेवन्टी सेवन्टी आणि पेन स्पोर्ट यासाठी. तर आता आम्ही निघालोय कोपर खेरण्याला आणि हा शॉप होता वाशीनाका पेन येथे.
थांबलाय. या विशालदाची X V seven hundred seven zero seven six.
गलत हो गया, गलत.
दीड तासाच्या प्रवासानंतर इथे आम्ही पोचलो कोपरखैरण्यात. इथे समोर असं एक ग्राउंड आहे आणि समोर अशी इथे बघू शकता तुम्ही आरोही स्पोर्ट्स या नावाने शॉप ओपन केलं विशालदादाने. तर चला आता जाऊया गाडी पार्किंगसाठी. कुठे जागा दिसत तर नाही आहे, कुठेतरी ॲडजस्ट करायला लागेल. तर आपण पोचलो आरोही स्पोर्ट्स कोपरखैरणे. ह्याचं सर्व लोकेशन तुम्हाला इथे मी दाख देणारच आहे स्क्रीनवरती तुम्हाला.
हे या पुढे या. हे यशाला सांग लावायला. थांब थांब स्टार्ट. ए मम्मी या. या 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 मम्मी.
ही झाली विशाल दादाच्या शॉपची दुसरी ओपनिंग वहिनीसोबत.
चला पुढे त्यांना घेऊ दे.
विशाल दादाचे पप्पा आणि त्यांचे फ्रेंड सर्कल. आता करतील गणेश पूजन.
Two shops,
Second shop in one day, Yes.
one more to go. नमस्कार मित्रांनो, आरोही स्पोर्ट्स कोपरखैरणे, कोपरखैरण्यामध्ये झालेली नवीन ब्रँच. या ब्रँचमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या बॅट अवेलेबल असतील. तुम्ही बघू शकता सेवन्टीची बॅट आहे, संस्कार बॅट आहे, एस ए आहे, सेवन्टी सेवन्टी आहे, थंडर आहे. या सगळ्या प्रकारच्या बॅट्स आणि विविध प्रकारचे शूज, सेवन्टीचे शूज आहेत तिथे, डी एस सीचे शूज आहेत, सगळ्या प्रकारच्या जर्सी, टी शर्ट, सेवन्टीच्या टी शर्ट्स, अजून सगळ्या प्रकारच्या. तसे इथे चांगल्या होलसेल दरात मला वाटते ऑर्डर स्वीकारल्या जातील. तुमच्या टीम्सला जर चांगल्या टीम्सच्या ऑर्डर बनवायच्या असतील तर इथे टी शर्टसुद्धा बनवून मिळतील. तसे क्रिकेटला लागणारे सर्व सा साहित्य या एका दुकानात तुम्हाला अवेलेबल असेल. Thank you.
आता शॉपवर असतो
नाश्ता सांग.
सांगितलंय की ए यशा सांग, सच्च्याला भूक लागलेली.
सगळ्यांनाच भूक लागली.
घ्या. हा ओके
एक मिनिट. ए अभि या ना.
अल्टो
अल्टो अच्छा, ये ये एक बार केक कापायचं ये.
Alto Satara express,
J P L. J P L office.
Idol, J P L idol कुठे?
One two three बोला फक्त.
आयुष्यपत आता माझ्या लॉग मध्ये आल्यावर परत प्रॉब्लेम.
हा, एक मिनिट. एक, दोन, तीन, स्टार्ट.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
ये.
ही आहे आपली छोटी आरोही, जिच्या नावाने हा शॉप आहे.
सकाळीच आपण वाशी नाका इथे एक ब्रँच ओपन करून आलोय आणि आता ही आरोही स्पोर्ट्स कोपरखैरण्याची दुसरी ब्रँच. जसं तुम्ही सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स पनवेलला प्र- प्रतिसाद व प्रेम दिला, तसंच प्रेम व प्रतिसाद ह्या दोन्ही ब्रँचला द्या. सर्वांना सेव्हन्टी सेव्हन्टी फॅमिलीकडनं दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.